स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर जालना शहरातील बस स्थानकावर बॉम्ब आढळल्यास परिस्थिती कशी हाताळावी याचे मॉकड्रिल जालना पोलीस आणि जलद प्रतिसाद पथकाने सादर केले. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या प्रात्यक्षिकात संशयास्पद वस्तू ओळख, परिसर रिकामा करणे आणि बॉम्बनाशक पथकाचे कार्य दाखविण्यात आले. क्यू आर टी प्रमुखांनी नागरिकांना आवाहन केले की सार्वजनिक ठिकाणी कोणतीही संशयास्पद वस्तू दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे.
या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय बन्सल कुमार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सूचनेनुसार आपण पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवरती सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या दहशतवादी कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी तसेच जनतेमध्ये त्याविषयी जनजागृती करण्यासाठी आपण एक संशयित बॅग ठेवल्याचा, बॉम्ब सदृश्य वस्तू असलेल्या बॅगचा आपण डेमो केलेला आहे. यामध्ये आपण जी संशयित बॅग ठेवली होती ती पब्लिक जिथे बसतात त्यांच्याजवळ ठेवली होती आणि त्यांना न माहीत असताना ती बॅग सापडल्यानंतर पुढे आपण काय केलं पाहिजे, पोलिसांना कसा संपर्क केला पाहिजे किंवा वस्तू सापडल्यानंतर आपण त्याची कशी हाताळणी केली पाहिजे किंवा त्याला हात न लावता कसं सुरक्षित अंतरावर जाऊन थांबलं पाहिजे. त्यानंतर कॉल आल्यानंतर जेव्हा पथक येते, बॉम्ब शोधक नाशक पथक आल्यानंतर त्यांना कसं सहकार्य करावं किंवा त्या वस्तू संशयित वस्तूपासून सुरक्षित अंतरावर राहून त्यांना कसं सहकार्य करता येईल याविषयी जनतेमध्ये जनजागृती केली. तसेच तुमच्या बीडीएस पथकाने येऊन त्या संशयित वस्तूच्या व्यवस्थित तिची हाताळणी करून त्यामध्ये असलेली संशयित वस्तू स्थगित करून ती सुरक्षित ठिकाणी ठेवून दिलेली आहे. अशा प्रकारे हा बीडीएसचा हा जो डेमो आहे आपण सक्सेसफुली आपण केलेला आहे.
सर, मला सांगा, तुम्ही जेव्हा पहिला कॉल दिला होता त्यानंतर कसं घडलं आणि नेमकी किती वेळ लागला आपल्या बॉम्ब शोधक पथकाला, कधी व्हेरीफाय झाला आणि कधी डिस्पोज झाला, सगळं काय सांगा?
साधारणतः चार वाजून पन्नास मिनिटांनी आपल्याला बॉम्ब सदृश वस्तू असल्या बॅग मिळाल्याचा कॉल आलेला होता. त्यानुसार आपण कॉल मिळाल्याच्या एक दहा मिनिटाच्या आत आपण त्यामध्ये आपल्या कार्यालयातून सगळी गाडीची तयारी करून सगळ्या वस्तू घेऊन आपण तिथून रवाना होतो. त्यानंतर आम्हाला इथे येण्यास साधारणतः एक दहा मिनिट लागले. दहा मिनिटानंतर आम्ही ऑलरेडी इथं कॉर्डन केलेलं होतं पोलिसांनी. त्यानुसार त्या कॉर्डन केलेल्या ठिकाणी जी संशयित वस्तू आहे त्याची आम्ही प्रथम डॉगच्या सहाय्याने संशयित वस्तूची तपासणी केली आणि डॉगने आपल्याला सिग्नल दिला की याच्यामध्ये बॉम्ब सदृश्य स्फोटक असल्याचे आहे. तर त्याबाबत त्यांनी कॉल दिल्यानंतर आपण त्याची एक्सरेच्या सहाय्याने चेकिंग केलं की आतमध्ये काय आहे, म्हणजे मेकॅनिझम काय आहे, तर आय डीचं मेकॅनिझम आपल्याला मिळून आलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर आपण त्या वस्तू संशयित बॅगेला आपलं एक टी एम फोर मशीन असतं जे आपण आता पाहिलं असेल, त्या टी एम फोरच्या सहाय्याने आपण ते एका सुरक्षित स्थळी घेऊन गेलो आणि त्यानंतर त्याच्यामधून ती संशयित वस्तू काढून आपण ती सेफ सेफ डिस्पोजल एरियामध्ये घेऊन गेलेलो आहोत. माझं नाव P S I Vijay Kedar. Me bomb शोधक नाशक पथकाचा प्रमुख आहे जालना जिल्हा येथे आणि जनतेला एवढीच माझी विनंती आहे की सर्वांनी सार्वजनिक ठिकाणी, रेल्वे स्टेशन, बस स्टँड इत्यादी ठिकाणी वावरताना जर एखादी संशयित वस्तू मिळाली तर स्वतः ती खोलण्याऐवजी जवळच्या आपल्या बस स्थानकामध्ये असलेल्या गार्डला किंवा मग पोलिसांना किंवा मग कंट्रोल रूम पोलिसांच्या डायल एकशे बाराला नंबर कॉल करून आपण माहिती देऊ शकतात, परंतु स्वतः हाताळण्याचा प्रयत्न करू नये, कारण की संशयित वस्तू ही कधी आपल्याला ठेवलेल्या आतमध्ये काय आहे माहीत नसतं आणि खूप नाजूक असतात. त्यांना थोडं जरी आपण हे केलं तर आतमध्ये जर मेकॅनिझम असेल तर ते ऍक्टिव्हेट एका क्षणात ऍक्टिव्हेट होतं आणि ते बॉम्बस्फोट होऊ शकतो. तर सगळ्या जनतेला एवढीच माझी विनंती आहे की पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येवर की आपण सर्वांनी बस स्थानक म्हणजे सार्वजनिक ठिकाणी वावरताना संशयित वस्तूपासून काळजी घ्यावी.
Thank you.